साहित्यकल्पमध्ये आपलं स्वागत आहे. घेऊन आली आहे तुझ्यासवे परिपूर्ण मी चा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतेय तुझ्यासवे परिपूर्ण मी भाग 18. श्रीरामला त्या इन्स्पेक्टरचा चेहरा ओळखीचा वाटत होता, पण त्याला ओळखू येत नव्हतं. तो विचार करत होता. एवढ्यात तोच समोरून म्हणाला, तू श्रीराम आहेस ना? डोंट वरी, तू घाबरू नकोस, मी कोणाला सांगणार नाहीये. तुम्ही मला ओळखता? हो. कसं काय? हो, चांगलंच. बहुतेक तुला आठवत नसेल, पण मला आठवतंय. समरदादाच्या घरी समरदादाने ओळख करून दिली होती. आठवलं काही? श्रीराम आठवायचा प्रयत्न करत होता, पण या क्षणाला त्याला मात्र काहीच आठवत नव्हतं. ओके, सोड, मी सांगतो. मी मुग्धाचा college friend Yash, inspector Yash. ओहो, आत्ता आठवलं. बट तू कोणाशी बोलत होतास? मुग्धाला इथं आणलंय पुन्हा? काय झालंय नक्की मला सांगशील का? हो, तिला शोधायला या शिपवर आलोय. बट या मुलींना परदेशात न्यायचं चाललंय असं लक्षात आलं, सो मला मदत हवी होती पोलिसांची. म्हणजे मुग्धा त्या मुलींसोबत आहे असं म्हणायचंय का तुला? हो, शक्यता आहे. ओके, आता मला थोडं सांगशील का की नक्की त्या मुलींना कुठं ठेवलेलं? तू तुझ्या डोळ्यांनी पाहिलंय का? हो, मी माझ्या डोळ्यांनी पाहिलंय. जस्ट या फ्लोअरच्या खालच्या फ्लोअरवर, त्या साईडला शक्यतो कोणी जात नाही, पण एक मोठी रूम आहे, I think या शिपच्याच डाव्या साईडला. ओके, असं आहे का? ठीक आहे, thanks. Don't वरी, आता मीही आहे तुझी मदत करायला. मुग्धाच्या केसालाही धक्का लागणार नाही, हा माझा शब्द आहे. चल येतो, thanks. श्रीरामने म्हणायच्या आत तो दुसऱ्याच वाटेने निघून गेला. यश आणि तिची तेव्हाची चाललेली मस्ती त्याला आठवली. बहुतेक त्यालाही ती आवडत असावी. क्षणभर हरवलेला तो वॉशरूमच्या बाजूने निघून आणि त्याच्या जागेवर आला. कितना टाइम लगाया तूने? बोला था ना जल्दी आ. सॉरी, एक्चुअली पेट ठीक नहीं है थोड़ा, तो थोड़ा टाइम लगा. ठीक है ठीक है, अब रुको यहाँ पे, मैं आता हूँ, म्हणत रशीद निघून गेला. पोलीस इन्स्पेक्टर यश सोबत आहे म्हणजे आता त्या मुलींना तो पकडणार याची त्याला खात्री होती. आता फक्त अर्धा तास वाट पाहावी लागणार होती, त्यानंतर त्याची मुग्धा समोर असेल अशी त्याची भोळी आशा होती.
15च मिनिटांनी त्या दोघांना खाली जायला सांगायला तो दुसरा माणूस आला. दोघंही लागलेच त्या ठिकाणी खाली आले. पाहतात तर मघाशी ज्या ठिकाणी डोर होतं तिथं एक मोठं कपाट लावून ठेवलेलं ते काढायचं चालू होतं, जेणेकरून तिथं दरवाजा आहे हेच समजणार नाही. कपाट काढून झालं आणि त्यांना अगदी पूर्वीसारखंच उभे करून तो व्यक्ती निघून गेला. आणि 5च मिनिटांत तिथं इन्स्पेक्टर यश आणि त्याच्या हाताखालचे 4 पोलीस तिथं हजर झाले. म्हणजे बहुतेक ते गेलेच नसावेत. आकाशात गोळी चालवली गेली तसा श्रीराम आणि रशीद ही सतर्क होऊन उभे राहिले. चला चला, दरवाजा उघडायचा, यश जवळ येत म्हणाला. मेरे पास चाबी नहीं है, रशीद बोलला. जा जा, तुझ्या मालकाला घेऊन ये पटकन, तो म्हणाला तसा रशीद पळाला. यशने लॉकवर बंदूक चालवली आणि ते लॉक तोडलं. दरवाजा ओपन केला तर आतमध्ये अतिशय खराब अवस्थेत त्या मुली होत्या. श्रीरामला डोळ्यांनीच खुणावत आणि थंब दाखवत यश आत गेला आणि सगळ्या मुलींना बाहेर काढण्यात आलं. वरून तो माणूस येईपर्यंत दरवाजाही उघडलेला आणि मुली बाहेर येत होत्या. श्रीरामची नजर मुग्धाला सुखरूप पाहायला आसुसली होती. त्याची नजर वेड्यासारखी त्या मुलींमध्ये मुग्धाला शोधत होती, पण त्यात मुग्धा नव्हतीच. ए, मुझे क्यों लेके आ रहा है, पागल हो क्या? आपके पास तो चाबी थी साहब, रशीद म्हणाला. कुछ भी बके जा रहे हो, पागल हो क्या? क्या हुआ साहब, ये इतनी सारी लड़कियां यहाँ पे कैसे? तो बरेच आश्चर्यचकित होऊन उलट पोलिसांनाच येऊन विचारत होता. आता तुरुंगात गेल्यावर सांगायचं, कळलं? यश म्हणाला. अरे, माझा काहीही संबंध नाहीये त्याच्याशी, तो माणूस म्हणत होता. पण पोलिसांनी त्यालाही ताब्यात घेतलं. पण हा तो मेन माणूस नव्हता, दुसराच होता ज्याच्या सांगण्यावरून त्याला जॉब मिळालेला. आणि त्या मेन माणसाला पकडून देणं श्रीरामसाठी अवघड नव्हतं, पण मुग्धाचा पत्ताच नाहीये ही गोष्ट त्याला त्रास देत होती. आणि जर मुग्धापर्यंत पोहोचायचं असेल तर त्या माणसाचा विश्वास मिळवणं त्याच्यासाठी खूप गरजेचं होतं. सो त्याने यशला हे समोरासमोर सांगणं टाळलं. तसंही चौकशी करताना त्याला बाजूला नेणार हे त्याला माहिती होतं, तेव्हा तो यशला हे बोलणार होता. झालंही तसंच. रशीदची चौकशी झाली आणि त्यानंतर लगेचच श्रीरामला बोलवण्यात आलं. यशच चौकशी करत होता, त्यामुळे त्याला टेन्शन नव्हतं. श्रीराम, या मुलींमध्ये मुग्धा तर नाही मिळाली आहे, तुला खात्री आहे का ती या शिपवर आहे? मला काहीच समजेना झालंय, बट माझं मन सांगतंय ती आहे, ती इथंच कुठेतरी आहे. मला यामध्ये मेन माणूस कोण आहे ते सुद्धा माहिती आहे, पण यश, I think मला त्या मेन माणसाचा विश्वास संपादित करायला हवा. काहीतरी गडबड आहे, काहीतरी हातातून सुटतंय आणि त्यासाठी मला या शिपवर आणखी राहायला हवं.
ओके, काही हरकत नाही. तुला काही जरी मदत लागली तरी मला सांग. मुग्धाबद्दल काही कळालं तर मला कळवत राहा. हा माझा फोन नंबर आहे. यश त्याचं कार्ड देत म्हणाला. ओके, नक्कीच. जा आता तू. बट तू खूप मुलींना वाचवलेस श्रीराम. ग्रेट जॉब आणि बेस्ट लक. Thanks यश. फक्त आणखी एक फेवर हवा. रशीदला सोडून देशील, कारण मला त्याची गरज लागणार आहे. ओके, नक्कीच, यश म्हणाला आणि श्रीराम तिथून उठला. गंभीर चेहऱ्याने बाजूला आला. एव्हाना मेन माणूस साहिलला रशीद, शाहिद किंवा त्यांच्या हाताखाली काम करणाऱ्या कोणा एकावर संशय दाट झालेला. कोणीतरी परस्पर पोलिसांना माहिती पुरवतंय याची त्याला दाट शक्यता वाटत होती. तो हे सगळं आता जातीने चेक करून पाहणार होता. पोलीस त्या दुसऱ्याच माणसाला आणि मुलींना सुखरूप शिपमधून घेऊन निघून गेले आणि लगेचच त्या माणसाने श्रीराम, रशीद आणि इतर माणसांना तातडीचं बोलावणं पाठवलं. त्याला आलेल्या शंकेचं निरसन जे त्याला करायचं होतं. सगळ्यांना एकाच लाईनमध्ये उभं केलं होतं आणि बाजूने तो साहिल केव्हाचा इकडे तिकडे फिरत होता. काहीच बोलत नव्हता. बहुतेक चिडलेला असावा. त्याच्या बॉडी लँग्वेजवरून तरी तसंच वाटत होतं. मुझे पूरा शक है, आप में से ही कोई पुलिस को इंफॉर्मेशन प्रोवाइड कर रहा है. कौन है वो खुद ब खुद सामने आ जाए. हम तो नहीं है, हम क्यों करेंगे ऐसा? सगळेच कुजबुजले. फिर पुलिस को कैसे पता चलता है कि लड़कियां कहाँ पे रखी है? मैं अभी भी बोल रहा हूँ, जो भी है सामने आ जाए. अगर मुझे किसी के बारे में पता चल गया ना, फिर उसकी कोई खैर नहीं. और शाहिद तू? एकदम श्रीरामचं नाव घेतलं तसा तो घाबरला. जी, पुलिस ने तुझे क्या क्या पूछा? कुछ नहीं, कि यहाँ क्या काम कर रहे हो वगैरह वगैरह, बट मैं उनको कुछ भी नहीं बोला. बोला कि पेट के लिए जो काम मिलता है वही करता हूँ. बस इतना पूछ के छोड़ दिया? हाँ. और रशीद तू, तुझे क्या पूछा? सेम साहब, कुछ पता ही नहीं था तो क्या बता देता. वैसे भी आपका नमक खा रहे हैं, हरामी अपने खून में भी नहीं है साहब. ठीक है, अभी के लिए चले जाओ, लेकिन मैं बोल रहा हूँ, बहुत निगरानी रखने वाला हूँ आप सब पे. जाओ अभी. और रशीद, शाहिद, तुम बाहर रहो. कोई काम रहेगा तो बताता हूँ, नहीं तो आपको जाना होगा यहाँ से. जी साहब, करत सगळेच निघून बाहेर आले. आता पुढे काही काम असणार होतं का नाही हे काहीच समजायला मार्ग नव्हता. आपापल्या घरी पाठवलं तर, याच विचारात श्रीराम आणि त्याच्या मागोमाग त्याचा सहकारी गार्ड रशीद बाहेर येऊन थांबले. अब क्या करेंगे, काम से निकाल तो नहीं देंगे ना? रशीद मागून येत म्हणाला.
पता नहीं, मैं भी वही सोच रहा हूँ, श्रीराम म्हणाला. वैसे मुझे एक बात बता, कल रात को जब हमें ऊपर वाले रूम के सामने खड़ा किया था और पुलिस रूम चेक करके चली गई, उस वक्त तू कहाँ गया था? कहाँ गया था? कहाँ गया था बोल के तो गया था तुझे, अब फिर से क्यों पूछ रहे हो? क्या मतलब क्या है तुम्हारा? क्योंकि मुझे लग रहा है साहब को जिस पर शक है वो तुम हो. वैसे बताऊं, मैं तेरे पीछे आया था कल रात को, मैंने देखा तुझे फोन पे बात करते हुए. अब सच बोल, कौन हो तुम, वरना साहब को तेरी सारी पोल खोल दूंगा. क्या झूठ पे झूठ बके जा रहे हो? श्रीराम म्हणत होता. क्या झूठ? मैंने अपने आंखों से देखा है तुझे. यही फोन है ना तेरा? रुक, अभी जाके साहब को दे देता हूँ, तेरी अकल ठिकाने आ जाएगी. मुझे तुझ पे पहले से ही शक था. ए रुक! त्याला थांबवत डोळ्याचं पातळ लवतंय तो श्रीरामने त्याला बाजूला घेतलं आणि भिंतीत रेटलं. त्याचा तो धक्का एवढा जबरदस्त होता की तो रशीद ही घाबरलाच. रशीदला श्रीरामबद्दल संशय वाटतोय की त्यानंच पोलिसांना माहिती पुरवली आहे वगैरे, तर तो खरंच त्या मेन माणसाला जाऊन सांगेल का? आणि तसं झालं तर मग श्रीराम मुग्धापर्यंत कसा पोहोचेल? तर हे सगळं जाणून घेण्यासाठी ऐकत राहा तुझ्यासवे परिपूर्ण मी. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.